फ्रेंड्स, तर हे बघा, ही माझी परी दीदी. तर मुली लहानाच्या मोठ्या किती पटपट होतात. आज मी सहज व्हिडिओ बघत होते तर ह्यांचे मला लहानपणीचे व्हिडिओ सापडले. तर बघा माझ्या परी दीदीचा आवाज ऐका, ती कशी बोलते ती.
आज तुम्हाला एक एक मी दाखवते. हे डॅडी पिक मी पपी कसं वाटलं? मला तर खूप आवडलं. तुम्हाला जर पाहिजे तुम्ही ऑर्डर करू शकता.
आता बघा माझ्या मिंटीचा आवाज. तर मिंटी पण आपल्या दीदीचं बघून त्या खेळण्यावर बोलत होती, त्या खेळण्याची नावं सांगत होती.
अब्दुली आणि बेल आणि हात धुवायचं आणि तपा आणि अठी आणि थुत्ती आणि थुत्ती थुत्ती आणि थतली आणि दल आणि बेल आणि मम्मी हे काय रे, हे काय, हे काय रे मम्मा?
ऐका हा. असे लहान लहान क्षण मी मुलींचे व्हिडिओ बनवून फोटो काढून असे फोनमध्ये टिपून ठेवलेत, कारण आता ह्यांच्या वेळेस ही सुविधा आहे, पण आपल्या वेळेस ही सुविधा नव्हती. आणि आता बघा, मुली जेव्हा माझ्या मोठ्या होतील आणि त्या हे सगळं ऐकतील, व्हिडिओ वगैरे बघतील, तर ह्यांना तर खूप आनंद होईल.
तर गाईज बघा, स्ट्रॉबेरीचा रंग बघा किती छान आणि गोड आहे.
पण मलाही आता सध्या एवढा आनंद होत आहे. हा व्हिडिओ असा बघताना तुम्हाला जरी साधा वाटत असेल, पण एक आई म्हणून मुलींना माझ्या त्या मोठ्या होताना बघताना ह्यांचे प्रत्येक क्षण असे फोनमध्ये व्हिडिओद्वारे टिपून ठेवताना मला तर खूप आनंद होतो.
हा काय काय आंबट आहे, काय काय गोड आहे. तर हे जे.
आणि माझ्या मुलींसाठी, मुलासाठी मला जे जे करता येईल हे मी सगळं खूप मनापासून करते आणि मला आवडतं ते करायला. आणि हे प्रत्येकच आईला आवडतं, ह्यात काही वेगळं नाही. पण हे खरंच सांगते, असे जेव्हा आपण आपल्या मुलांचे लहानपणीचे जे अगोदरचे व्हिडिओ वगैरे पाहतो ना, तर इतका आनंद होतो. मिंटी माझी 2.5-3 वर्षाचीच होती आणि तिला आम्ही सहज मिरवणुकीमध्ये घेऊन गेलो होतो आणि तेव्हा ती इतकी छान नाचत होती, तेव्हा हा बनवलेला व्हिडिओ. आणि हे बघा, 2-2.5 वर्षापूर्वीचा हा व्हिडिओ आहे परिदीदीचा आणि मिंटीचा. त्यात पण माझी परिदीदी किती लहान दिसत आहे आणि मिंटीही. आणि <laughs> हे बघा, आत्ताच्या माझ्या मुली स्कूल युनिफॉर्ममध्ये, आता रिअलमध्ये त्या एवढ्या आहेत. तर फ्रेंड्स, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. Thank you friends, bye bye.